नमस्कार. हल्ली सकाळी वर्तमानपत्र उघडलं की रोज एक बातमी असते, आज बिबट्याने ह्याला मार, त्याला मारलं. काल तर एक बातमी होती पेपरमध्ये की भायंदरमध्ये पहिल्या मजल्यावर घरात शिरला बिबट्या आणि त्याला पाच सहा जणांना जखमी केलं. कधी आपण कल्पना करू शकतो की हा बिबट्या जंगलात राहणारा घरात शिरून इतक्या लोकांना मारेल? हल्ली तो तर गावातच फिरत असतो म्हणा, पण ह्या बातम्या आता वरचेवर रोज यायला लागल्या पेपरमध्ये. मला तर असं वाटायला लागलं की पेपर हातात घेतला आणि एखादी बिबट्याची बातमी नसेल तर आला आता आश्चर्य वाटायला लागलं आहे. पण पूर्वी तुम्ही कधी ऐकलं का, वर्षातनं एखादी बातमी असायची, वाघ आला किंवा बिबट्या आला ह्याची, आणि काहीतरी कुतूहल वाटायचं, अरे घरात बिबट्या कसा शिरला किंवा जंगलातनं शहरात बिबट्या कसा आला. आता तर अगदी रोजचंच झालं आहे ना. तर काही म्हणजे का असं होतं आहे हेच आपल्याला कळायला मार्ग नाही की सारखा सारखा बिबट्या इकडे तिकडे गावात कसा काय हिंडू लागलाय, फिरू लागलाय. शेतात पण स्त्रिया ज्या मजुरी काम करतात त्यांना पण मारहाण, लहान मुलांना बाळांना उचलून नेणे, जखमी करणे. आणि आता तर ए आय तंत्र युगात तर असं झालं आहे की कुठल्या बातम्या खऱ्या, व्हिडिओज रोज असतात बिबट्याचे. बिबट्याला माणूस दारू पाजतो आहे, बिबट्या माणसाला लाड करतो आहे. म्हणजे कुठल्या बातम्या खऱ्या आणि कुठल्या खोट्या कळायला मार्ग नाही. आणि वर्तमानपत्रातल्या बातम्या मी खऱ्या स्वतः समजते, म्हणून कालची बातमी ही नक्की खरी असणार की घरात शिरून बिबट्याने सात आठ जणांना जखमी केलं. आता तर असं पण बातम्या येतात की ज्या मजूर स्त्रिया असतात त्या मानेला काट्यांचे, म्हणजे ज्यांना स्पाईन म्हणजे ज्यांना काटे आहेत असे बेल्ट वापरतात मानेला, जेणेकरून बिबट्यानी पकडलं तो मानेलाच धरतो ना, तर त्याला इजा होईल किंवा त्याला आपण त्याच्यापासून आपली सुटका होईल. काही स्त्रिया विळे नेतात आपल्यासोबत, भाले, काय काय असं रोजचं आपण ऐकतो आहे. तर हे रोज का घडतं आहे, असं का असा बिबट्या वागतो आहे, हे आज माझ्या कवितेतनं तुम्हाला कळेल. आज माझी कविता खास या बिबट्यांवरच आहे आणि माणसावर. तर आज आपण ऐकूया, हे मानवा मी बिबट्या बोलतोय. बिबट्या आला बिबट्या आला, वार्ता पसरली दाही दिशा. बिबट्या आला बिबट्या आला, वार्ता पसरली दाही दिशा. ऐका बरं तुम्ही सारे, सांगतो तुम्हाला खरा किस्सा. ऐका बरं तुम्ही सारे, सांगतो तुम्हाला खरा किस्सा. काय खरा किस्सा आहे बिबट्या सांगतोय.
जंगले सारी तोडून तुम्ही उभारल्या उंच इमारती. जंगले सारी तोडून तुम्ही उभारल्या उंच इमारती. मग आम्ही राहावे कुठे, म्हणून ही आमची भटकंती. मग आम्ही राहावे कुठे, म्हणून ही आमची भटकंती. तुझ्या स्वार्थासाठी मानवा तू केलेस आम्हा बेघर. तुझ्या स्वार्थासाठी मानवा तू केलेस आम्हा बेघर. स्वसुरक्षितेसाठी आम्ही शोधतो गावात शोधतो जागा गावभर. स्वसुरक्षितेसाठी आम्ही शोधतो जागा गावभर. जंगले नाहीत शिकार नाही, जंगले नाहीत शिकार नाही, मग पोट कसे भरायचे? जंगले नाहीत शिकार नाही, मग पोट कसे भरायचे? पोटासाठी वणवण शिकार शोधत फिरायचे. पोटासाठी वणवण शिकार शोधत फिरायचे. मला पकडण्यासाठी तू केली पिंजऱ्यांची सोय. मला पकडण्यासाठी तू केली पिंजऱ्यांची सोय. पण जंगल तोडून मानवा आमची केली तू गैरसोय. पण जंगल तोडून मानवा आमची केलीस तू गैरसोय. खरं तर तूच मानवा बळी पाडले येण्या गावात. बिबट्या बोलतोय, खरं तर तूच मानवा बळी पाडले येण्या गावात. मी तर होतो मस्त मजेत माझ्या हक्काच्या घरात. मी तर होतो मस्त मजेत माझ्या हक्काच्या घरात. कर मानवा थोडा विचार, उभार पुन्हा नवे जंगल. कर मानवा थोडा विचार, उभार पुन्हा खरे जंगल. उभार पुन्हा नवे जंगल. नाही होणार त्रास माझा, होईल गावात सर्व मंगल. नाही होणार त्रास माझा, होईल गावात सर्व मंगल. असा हा बिबट्या. कविता आवडल्यास लाईक, शेअर, कॉमेंट जरूर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.